आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, सगळ्यांना आधी येणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये येणारा मकर संक्रांती सण हा कोणत्या दिवशी आलेला आहे, त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या सणाची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीने कुठला रंग परिधान केलेला आहे, त्यामुळे या संक्रांतीला आपण कुठला रंग परिधान करायचा आहे आणि कुठला रंग म्हणजेच कुठल्या रंगाची साडी किंवा कपडे आपल्याला चुकूनही मकर संक्रांती दिवशी परिधान करायचे नाहीत, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. इंग्रजी नवीन वर्षातील पहिला मोठा सण म्हणजे मकर संक्रांती. हा मकर संक्रांती सण सर्व सौभाग्यवती महिलांसाठी खूप महत्त्वपूर्ण असतो. या दिवशी स्नान करणे आणि दान करणे याला खूप महत्त्व आहे. या दिवशी पवित्र ठिकाणी जाऊन पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व दिलेले आहे. बघा, मकर संक्रांती जेवढाच महत्त्वाचा सण आहे तेवढेच काही नियम या मकर संक्रांती सणाचे असतात. कोणते वस्त्र आपण परिधान करायचे, कुठला रंग परिधान करायचा, कुठला रंग परिधान करायचा नाही, त्याचबरोबर जे सुगड पूजा केली जाते मकर संक्रांती दिवशी त्याचं अत्यंत महत्त्व असतं. त्यामुळे या सुगड पूजेचा योग्य मुहूर्त कुठला, शुभ मुहूर्त कुठला, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यावर्षी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला मंगळवारी मकर संक्रांत आलेली आहे. त्याचबरोबर तेरा जानेवारीला भोगी साजरी केली जाणार आहे आणि पंधरा जानेवारीला म्हणजेच बुधवारी किंक्रांत असणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये सूर्य कोणत्या ना कोणत्या तरी राशीमध्ये प्रवेश करत असतो, पण जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाते. यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला मंगळवारी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि त्यामुळे या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीपासून उत्तरायणाला सुरुवात होते, म्हणजेच सूर्य थोडा उत्तरेकडे झुकलेला दिसतो व या दिवसापासूनच तिळातिळाने दिवस मोठा व रात्र ही छोटी होऊ लागते. संक्रांती देवी ही आई जगदंबेचे रूप आहे. संक्रांती देवीने संक्रासूर राक्षसाचा वध केलेला म्हणून संक्रांती देवी असे तिला म्हटले जाते. ही देवी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून पृथ्वीवर येत असते आणि संक्रांती देवीने वेगवेगळे वस्त्र परिधान केलेले असतात, हातात वेगवेगळे शस्त्र हे घेतलेले असतात. यावर्षी संक्रांती देवीने कुठला रंग परिधान केलेला आहे, कुठले शस्त्र घेतलेले आहेत हे आपण आता बघूयात.
दोन हजार पंचवीसमध्ये जी संक्रांती आलेली आहे तर संक्रांती देवीचे वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातामध्ये गदा हे शस्त्र आहे. तिने केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी आहे. वासाकरिता जाईचे फूल तिने घेतलेले आहे. जाती सर्प आहे. मोती धारण केलेले आहेत आणि वरनाव व नक्षत्र नाव हे महोदयी आहे. संक्रांती देवी ही पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला ती पाहत आहे. तर बघा, संक्रांती देवी ज्या दिशेकडून येणार आहे म्हणजेच ज्या भागातून येणार आहे त्या भागातील लोकांना सुख प्राप्त होते. त्याचबरोबर ज्या वस्तू संक्रांती देवीने घेतलेल्या आहेत किंवा हातामध्ये आहेत त्या वस्तू महाग होतात असे मानले जाते. आता आपण पुण्यकाळ कोणता आहे संक्रांतीचा तो बघूया. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवारी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला मकर संक्रांतीचा शुभ पर्व आहे, शुभ कालावधी आहे. या कालावधीमध्ये आपल्याला दानधर्म करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला जे सुगड पूजा करायची असते ती आपल्याला चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला मंगळवारी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांमध्ये या शुभ मुहूर्तामध्येच करायचे आहे. बघा, या दिवशी सुगड पूजेला अत्यंत महत्त्व आहे. सुगड पूजन म्हणजेच काय, तर कृषी क्षेत्राशी हा सण निगडीत आहे किंवा त्याचा संबंध कृषी क्षेत्राशी आहे. कारण या कालावधीमध्ये निरनिराळ्या भाज्या आलेल्या असतात. या भाज्या अगदी रसदार असतात, चविष्ट असतात आणि नवीन आलेल्या या भाज्यांचे पूजन या सुगड्यांमध्ये केले जाते. यामध्ये गव्हाच्या लोंब्या किंवा ऊस, त्याचबरोबर बोरे, तीळ, गूळ यांचे पूजन केले जाते. सर्व प्रकारच्या भाज्या ज्या असतात त्यांचे पूजन केले जाते. या भाज्या ज्या आहेत जसं की गाजर, मटार, वेगवेगळ्या शेंगा हे सुगड्यांमध्ये टाकून त्यांचे पूजन हे केले जाते. बघा, आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासू नये, आपलं घर अन्नधान्याने भरलेलं राहावं यासाठी आणि आपल्या घरामध्ये नेहमी गोडवा टिकावा यासाठी बघा हे सुगड्याचं पूजन केलं जातं. यामध्ये ज्या या सीझनमध्ये येणाऱ्या भाज्या आहेत त्या पूजल्या जातात. तीळ आणि गुळाचं पूजन केलं जातं. कारण बघा, हा जो पिरियड असतो, हे जे दिवस असतात ते थंडीचे दिवस असतात आणि या ज्या भाज्या आहेत ज्या आपण सुगड्यामध्ये पूजन करतो तर या काही अंशी उष्ण असतात. त्यामुळे बघा, आपल्या शरीराचं तापमान जे आहे ते मेंटेन राहावं, थंडीमध्ये आपल्या शरीराला उबदार पदार्थांची गरज असते, त्यामुळे या सणाची सुरुवात ही झालेली असावी. आता बघा, भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी जी असते ती बनवली जाते आणि या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या एकत्र करून त्यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याचा कूट टाकून भोगीची भाजी बनवली जाते आणि बाजरीच्या भाकरीला तीळ लावून ती भाजी खाल्ली जाते आणि नैवेद्य स्वरूपामध्ये पण ती दाखवली जाते. बाजरी देखील ही उष्ण आहे, त्यामुळे बघा बाजरीची भाकरी खाण्याला भोगीच्या दिवशी खूप महत्त्व आहे. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला सोमवारी भोगी साजरी केली जाणार आहे आणि त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस संक्रांत साजरी करण्यात येणार आहे आणि तिसऱ्या दिवशी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला बुधवारी किंक्रांत साजरी करण्यात येणार आहे. बघा, संक्रांतीचा सण हा तीन दिवसांचा असतो आणि हा तीन दिवसांचा संक्रांतीचा सण अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. एकमेकांना तीळ गूळ देऊन जे काही दुरावे किंवा जे काही नात्यामधली कटुता आहे ती दूर केली जाते आणि नात्यामध्ये गोडवा राहण्यासाठी तीळ गूळ हे एकमेकांना दिले जातात. आता बघूया संक्रांती दिवशी आपल्याला काय करायचे आहे. संक्रांती दिवशी दान आणि स्नानाला खूप महत्त्व आहे. एखाद्या पवित्र ठिकाणी जाऊन एखाद्या पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अत्यंत महत्त्व आहे किंवा मंदिरामध्ये पवित्र ठिकाणी जाऊन अशा प्रकारे देवदर्शन घेण्याला देखील खूप महत्त्व आहे. पण बघा, पवित्र ठिकाणी जाऊन तिथे स्नान करणे शक्य नसेल तर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, त्याचबरोबर गंगाजल टाकून अशा या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. अशा या पाण्याने आंघोळ केल्यामुळे आपल्याला पवित्र ठिकाणी पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते.
त्याचबरोबर संक्रांती दिवशी आपल्याला काही कामे करणे महत्त्वाचे आहे. जसं की उठल्याबरोबर जेव्हा आपण स्नान उरकतो त्यानंतर आपल्याला संक्रांती दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. सूर्यदेवांचाच हा मकर संक्रांती हा सण आहे, त्यामुळे सूर्याला आपल्याला आवर्जून अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना पाणी हे तांब्याच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहेत, पांढरे तीळ, लाल फूल, कुंकू टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे ओम सूर्यदेवाय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. या दिवशी आपल्याला सर्वांशी गोड बोलायचं आहे. तसं तर इतर दिवशी पण आपण सगळ्यांशी गोडच बोललं पाहिजे, पण या दिवशी आपल्याला कोणाचाही अपमान करायचा नाही. अन्नदान आपल्याला करायचं आहे. यथाशक्ती तुम्हाला जमेल तसं तुम्ही अन्नदान करू शकता. गरीब भुकेलेल्या व्यक्तींना तुम्ही या दिवशी वस्त्रदान, अन्नदान करण्याचे खूप मोठे पुण्यफळ आपल्याला या संक्रांतीचे मिळते. त्यामुळे दान करण्याला संक्रांती दिवशी खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी अनेक महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील ठेवतात. आणि जर तुम्हाला संक्रांती दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करणं शक्य नसेल तर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवू शकता. आता बघा, संक्रांती दिवशी नवे भांडे, गाईला चारा, अन्न, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा यथाशक्ती या वस्तूंचे दान करण्याला खूप महत्त्व आहे. या शुभ काळामध्ये तुम्ही तीळ आणि गुळाचे दान तर करू शकता. त्यामुळे बघा, तुम्हाला जमेल त्या वस्तूंचं तुम्ही दान अवश्य या दिवशी करायचे आहे. आता वर्ज्य कामे बघूयात, म्हणजे जी कामे आपल्याला संक्रांती दिवशी करायची नाही. त्यामध्ये कोणाला कठोर बोलायचे नाही, कोणाचा अपमान करायचा नाही. संक्रांती दिवशी वृक्षतोड, गवत तोडायचे नाही, फुले पाने तोडायची नाहीत, नखे कापायची नाहीत, त्याचबरोबर गाय म्हशींची धार काढायची नाही आणि ब्रह्मचर्याचे पालन या दिवशी करायचे आहे. लग्नानंतरची जर पहिली ही मकर संक्रांत असेल तर पहिल्या मकर संक्रांतीला वाण म्हणून हळ हळदी कुंकू जे आहे ते सौभाग्यवती महिलांना द्यायचं आहे. आता बघा, दुसऱ्या दिवशी किंक्रांती साजरी करण्यात येते. किंक्रांत म्हणजे संक्रांतीची कर असते, त्यामुळे या किंक्रांती दिवशी म्हणजेच पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला बुधवारी किंक्रांत आहे. तर या दिवशी घरामधली जी क कोण लहान मुलं असतात, म्हणजेच पाच वर्षापर्यंत तुम्ही लहान मुलांचे मुलींचे बोरन्हाण करू शकता. किंक्रांतीला केले तरी चालेल किंवा किंक्रांतीपासून ते तुम्ही रथसप्तमीपर्यंत हे बोरन्हाणं जे आहे लहान मुलांचं करू शकता आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. आता या संक्रांतीला दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. त्यामुळे बघा, संक्रांत जी वस्त्र परिधान करते, ज्या रंगाचे वस्त्र परिधान करते त्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाही. त्यामुळे संक्रांती दिवशी पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचा ड्रेस आपल्याला परिधान करायचा नाही. या दिवशी तुम्ही हिरवा किंवा मग गुलाबी, निळा अशा प्रकारचे कलर जे आहेत ते परिधान करू शकता. काळ्या रंगाला देखील संक्रांती दिवशी अत्यंत महत्त्व असते, कारण बघा हे थंडीचे दिवस असतात आणि जर आपण काळा रंग परिधान केला तर आपल्याला म्हणजे आपल्या शरीराला थोडंसं उबदार हे वाटू शकतं. त्यामुळे काळ्या रंगाचं महत्त्व संक्रांती दिवशी आहे. त्यामुळे काळा रंग तुम्ही यावर्षी संक्रांती दिवशी घालू शकता. फक्त संक्रांतीने परिधान केलेले रंग जे आहेत ते आपल्याला संक्रांती दिवशी घालायचे किंवा परिधान करायचे नसतात. आता बघा, संक्रांती दिवशी तुम्ही काचेच्या हिरव्या बांगड्या किंवा लाल कलरच्या बांगड्या या घालू शकता किंवा तुम्हाला जो कलर आवडतोय त्या तुम्ही काचेच्या बांगड्या किंवा मेटलच्या बांगड्या, सोन्याच्या बांगड्या या घालू शकता. फक्त यावर्षी पिवळ्या कलरच्या बांगड्या या तुम्ही घालू नका, बाकी तुम्ही बाकीच्या कलरच्या बांगड्या या घालू शकता. संक्रांती दिवशी या बांगड्यांमध्ये लाखेच्या बांगडीला खूप महत्त्व आहे, त्यामुळे आवर्जून तुम्ही लाखेची बांगडी जी आहे ती बांगड्यांमध्ये ही घालायची आहे. तर बघा, यंदाच्या दोन हजार पंचवीसच्या मकर संक्रांती या सणाची बरीचशी माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे अनेक महिलांना या व्हिडिओचा उपयोग होईल. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.